भिलवडी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी वातावरण तापले आहे, तर इच्छुक उमेदवार हे शड्डू ठोकून रिंगणात उतरले आहेत. भिलवडी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी इच्छुक उमेदवार शड्डू ठोकून रिंगणात उतरले आहेत. काल काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज पक्षाकडे सादर केले. या इच्छुक उमेदवारांची मुलाखत पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर पतंगराव कदम यांनी घेतल्या. भिलवडी जिल्हा परिषद गटाकडून जिल्हा परिषद उमेदवारीसाठी विजय चोपडे, संग्राम पाटील, अनिल पाटील, बी डी पाटील व पंचायत समितीसाठी आरती तावरे, रोकडे व मनी यांनी अर्ज दाखल केले होते. भिलवडी हा गट खुल्या प्रवर्गासाठी असल्यामुळे येथे चुरस निर्माण झाली आहे. इच्छुक उमेदवारांची मुलाखत डॉक्टर पतंगराव कदम यांनी घेतली. यावेळी पतंगराव कदम म्हणाले, पंचायत समिती व जिल्हा परिषद उमेदवारांची उमेदवारी गाव पातळीवर नेत्यांनी एकत्र बसून ठरवा व एक उमेदवार निश्चित करून पक्षाकडे द्यावा. यावेळी प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष विश्वजित कदम, महेंद्र आप्पा लाड हेही उपस्थित होते.